नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मेथीपासून छान कुरकुरे बनवणार आहोत. तर पाहू शकता किती छान झालेले आहेत आणि कलरही खूप मस्त येतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मोठा बाउल घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेते आहे. कॉर्नफ्लॉवर नक्की टाका, त्याच्याने कुरकुरीतपणा छान येतो. त्याच्यानंतर टाकते अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि इथे मी अर्धा चमचा असे जिरे टाकून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे टाकायचा आहे ओवा, आपल्याला अशा प्रकारे हातावर चोळून टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, त्याच्याने कलर खूप छान येतो. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. तुम्ही लाल तिखट ऐवजी हिरवी मिरची खलबत्त्यात ठेचून घातली तरीही चालेल. त्याच्यानंतर मी ते घालणार आहे चवीप्रमाणे मीठ. आता मी इथे मेथी जी आहे अशा प्रकारे निवडून घेतली होती, त्याचे देठ घ्यायचे नाही, पानं पानं अशा प्रकारे आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घेतली आणि बारीक कापून घेतली आहे. पाहू शकताय तुम्ही, एवढी बारीक आपल्याला मेथी कापून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मेथी छान गव्हाच्या पिठामध्ये आणि बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे छान मिक्स झालेला आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम पाणी घालू नका, मेथीमध्ये काही मॉइश्चर असतं म्हणून आपल्याला जास्त पाणी नाही लागणार पीठ मळायला. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि याचा छान पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय इथे छान असा मी पिठाचा एक गोळा बनवून घेतलेला आहे. पूर्ण पिठाचा गोळा मळायला मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये छान असा गोळा रेडी झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, म्हणजे छान गव्हाचं पीठ आहे ते मऊ पडेल. दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आता हे गव्हाचं पीठ छान मऊ पडलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपल्याला त्याच्यातलाच एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. तुम्ही असंच लाटू शकता किंवा जर चिकटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ आपल्याला जे आहे त्याच्यामध्ये कोरडं लावून घ्यायचं आहे खालून वरून. पाहू शकता मी ते लावून घेतलेलं आहे.
आता आपल्याला छान याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नका लाटू, जाडसर असं लाटा. अजून पीठ लागत असेल तर लावू शकता तुम्ही, पण जास्त लावू नका. पाहू शकता इथे छान असा मी एक चपाती करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या चपातीचे काठ काढायचे आहेत. दोन्ही साईडने अशा प्रकारे आपल्याला काठ काढून घ्यायचे आहेत. चाकूच्या साहाय्याने किंवा कटरने अशा प्रकारे त्याचे काठ काढू शकता. आता तुम्हाला आवडत्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी. तर मी अगोदर चौकोनी अशा प्रकारे कट करून घेणार आहे आणि इथे छोटे छोटे बनवून घेणार आहे, जास्त मोठे मोठे नाही बनवणार आहे. अगोदर इथे चौकोनी अशा प्रकारे कापून घेतलं. त्याच्यानंतर यालाच आपल्याला त्रिकोणी बनवायचं आहे. तर अशा प्रकारे मधोमध आपल्याला कापून घ्यायचं आहे, म्हणजे याचा शेप जो आहे ते त्रिकोणी होईल. पाहू शकता मी अशा प्रकारे कट करून घेते आणि त्रिकोणी दिसते आपल्याला. जास्त मेहनत करायची काहीच गरज नाही. तर अशा प्रकारे आता मी सगळंच कट करून घेतलेलं आहे. पाहू शकताय त्रिकोणी रेडी झालेला आहे. आता आपल्याला हे साईडला काढून ठेवायचं आहे आणि अशाच प्रकारे राहिलेल्या पिठाचं पण बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत नसेल हे तर तुम्ही मोठ्या मोठ्या साईजमध्ये त्रिकोणी शेप करून घेऊ शकता. त्याच्यानंतर गॅसवर कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल मस्त गरम झाले. गरम गरम तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे एक एक टाकत राहायचं आहे. तर जेवढं तेलामध्ये मावतंय तेवढं मी ते टाकून घेते आहे. आता सगळंच तेलामध्ये मी आता टाकून घेतलेलं आहे. एक मिनिट असंच तळू द्या त्याला. एक मिनिटानंतर आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि खालचं वर दोन्ही साईडने आपल्याला सगळीकडे तळून घ्यायचं आहे. पाहू शकता सगळीकडून मी मिक्स करून छान तळून घेतलेला आहे. आपल्याला ह्याचा कलर बदलेपर्यंत, चेंज होईपर्यंत, खरपूस असा कलर येऊपर्यंत तळून घ्यायचा आहे. पाहू शकताय अजून थोडा वेळ मी परतून घेणार आहे.
पाहू शकताय आता याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. मस्त तळल्या गेलेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम कुरकुरीत झालेला आहे. आवाज येऊ शकते पहा. अशाच प्रकारे आपल्याला आता सगळं तळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं तळून घेतलेलं आहे, राहिलेलं होतं ते पण तर रेडी झालेलं आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे, खूप छान झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. बाजारात खूप सारी मेथी येते तेव्हा तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, चवीलाही खूप छान लागते आणि मुलंही आवडीने खातात, एकदम कुरकुरीत होते. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सबस्क्राईब करा. Bye bye.